महिपती महाराज ज्यावेळी नोकरीला गेले आणि नोकरी करायची नाही जो ताहिर खान बोलला, म्हणून महिपती महाराजांनी 12व्या दिवशी गेले नोकरीला, ताहिर खानाने ताबा दाखविला, दिला इस्तीफा, आले घराला, जो बाळा जो जो रे जो जो. महिपती महाराजांचा जन्माचा असा सुंदर पाळणा आहे. कारण म्हणायला लागलं तर खूप आनंदच वाटत राहतो. मी काही कुठं असं अभ्यास करून रचलेला नाहीये. पालखी सोहळ्यामध्ये 2023मध्ये चालत होते, त्यावेळी महिपती महाराजांच्या पालखीकडे पाहता पाहताच महिपती महाराजांनी तो रचून घेतलेला आहे. आणि लॉकडाऊनमध्ये महिपती महाराजांचं निर्वाण गीत महिपती महाराजांनीच रचून घेतलेलं आहे. ते म्हणजे महिपती राया झाले शिव, सारा डोंगर डव्हळला ग, सारा डोंगर डव्हळला, बाबाच्या समाधीचा संत करीती सोहळा ग, संत करीती सोहळा. महिपती राया झाले शिव, जवळ नव्हती माऊली ग, जवळ नव्हती माऊली, बाबाच्या समाधीला साधू संताची सावली ग, साधू संताची सावली. महिपती राया झाले शिव, हंबरत्या गाई म्हशी ग, हंबरत्या गाई म्हशी, बोलतो नारायण बाबा सई केली कशी व बाबा सई केली कशी. महिपती राया झाले शिव, तिथं उगली तुळस ग, तिथं उगली तुळस, बाबाच्या समाधीचा वर काढीला कळस ग, वर काढीला कळस. हा सुद्धा 17-18 चरणाचा हे निर्वाण गीत आहे. तुम्ही यूट्यूबवरती राघव नर्मदा परिक्रमा या चॅनलवरती बघू शकता. मी माझी जाहिरात करत नाहीये, पण महिपती महाराजांनी जे कौतुक करून घेतलेलं आहे ते कौतुक आपल्याला जर आपण पाहिलं तर महिपती महाराजांबद्दल खरोखर अगोदरचं प्रेम आपल्याला आहेच आणि ते प्रेम आणखी वाढत राहतं. म्हणून पंढरीनाथांनी महिपती महाराजांसोबत जो संवाद केला तो महिपती महाराजांच्या इच्छेने नाही तर पंढरीनाथाच्या इच्छेने. भगवंताला सुद्धा असं वाटलं पाहिजे की माझा महिपती येईल आणि मी त्याची वाट पाहतो, मला त्याच्यासोबत जायचं आहे. कारण जसं सासरवासीन माहेरच्या लोकांची वाट पाहते, तसं पंढरीनाथ महिपती महाराजांची इतकी वाट पाहतात. म्हणून आपण सर्वजण भगवान पंढरीनाथाकडे चाललेलो आहोत. महिपती महाराजांनी तेच सांगितलं, जायचं आहे, पण ते स्वतःबद्दल बोलले, पण ते आपल्या सगळ्याला लावून घ्यायचं की मुखी नाम गाऊ किती, दास तुझा महिपती, धन्य देखली पंढरी, पाय तुझे विटेवरी, विठोबा रखुमा.
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, संत कवी महिपती महाराज की। विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
तेव्हा आपली असलेली ही कीर्तनरूपी सेवा, तसं मला एक तासातच आवरायचं होतं, पण काय करू, महिपती महाराजांनी एवढं वेड लावलं. पहिले एक दोन वर्ष मला काही कळलंच नाही. पहिल्या वर्षी तर थेट माऊलीच्या सोहळ्यात पहिलं जायचं, महाराजांना आम्ही दोघंही गेलो. पण नंतर आमच्या सासऱ्यांनी सांगितलं, ही आपली परंपरेची वारी आहे. जशी विनेकरी बाबाची तीन पिढ्याची आहे, तशी आपली सुद्धा तीन पिढ्याची वारी आहे. म्हणून तर धनाजी बाबा आणि मनाजी बाबा, म्हणून माझ्या सासऱ्यांनी 11 वर्षापूर्वी सांगितलं की आपल्या परंपरेच्या वारीतच जायचं, काही असेल कशाची अपेक्षा करायची नाही, जी सेवा मिळेल ती करायची. आणि खरोखर त्यांच्या सगळ्यांच्या म्हणण्याप्रमाणेच कारण आणि 11 वर्षापासून माझी वारी महिपती महाराजांसोबत चालू आहे. आणि महिपती महाराजांनी इतकं वेड लावलं, महाराष्ट्रात तर मला त्यांचं नाव मी घेतच राहते, पण महाराष्ट्राच्या बाहेर गेल्यावर सुद्धा बाबासाहेब भाऊ यांना सगळ्यांना माहिती आहे, महिपती महाराजांच्या नावानेच तिकडे सुद्धा सप्ताह करतो. आता ऑगस्टमध्ये म्हणजे श्रावण महिन्यामध्ये 7 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट असा मध्य प्रदेशमध्ये सप्ताह आहे. त्या ठिकाणी सप्तसरिता कथा, कारण नद्यांची कथा आपण कधी ऐकली असेल किंवा नसेल, पण नद्यांची कथा महाराष्ट्रामधूनच हरिकीर्तनासाठी कीर्तनकार महाराज न्यायचे आणि मध्य प्रदेशच्या महेश्वर राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या राजधानीच्या गावामध्ये, त्यांचं माहेरचं गाव, सकाळी तिथे पत्रिका देऊन आलो आपण सप्ताहाची, त्यांच्या माहेरच्या लोकांना, नववे वंशज त्यांचे आम्हाला भेटले.
त्यांना सप्ताहाची पत्रिका दिली. आणि महिपती महाराज आणि अहिल्याबाई हे समकालीन आहेत. अहिल्याबाईंच्या जन्माला सुद्धा आता 300 वर्ष पूर्ण झाले 31 मेला आणि 13 ऑगस्टला अहिल्याबाईंचा 230वा त्यांची पुण्यतिथी आहे. महिपती महाराज अहिल्याबाईच्या अगोदर 10 वर्ष अगोदर आले आणि अहिल्याबाईंच्या अगोदर 5 वर्ष अगोदर गेले, म्हणून ते समकालीन आहेत. आणि त्यांच्या राजधानीच्या गावाला का जाऊन सप्ताह करायचा, त्याचं एकमेव कारण महिपती महाराजांची 235वी समाधी सोहळा हा या वर्षी आहे. पण पहिला समाधी सोहळा म्हणजेच 1816ला अहिल्याबाई होळकरांच्या वंशामधले दुसरे मल्हाररावांनी त्यांचा समाधी सोहळा, महिपती महाराजांचा समाधी सोहळा त्यांच्या घराण्याने साजरा केला. म्हणून त्यांच्या ठिकाणी, कारण त्यांचं ऋण ताहराबादवरती आहे. आता ताहराबादकरांना त्याची जाणीव असेल, आठवण असेल, असं मला असेल की नसेल मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही, पण त्यांचं आपल्यावर काहीतरी ऋण आहे आणि ते ऋण फेडण्यासाठी, नवे नवे फिटणार तर नाही, पण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी महेश्वरला जाऊन त्या ठिकाणी सप्ताह करायचा. आणि अहिल्याबाईंची कथा सुद्धा एक दिवस सांगायचे, महिपती महाराजांची कथा एक दिवस सांगायचे. म्हणून अशा महिपती महाराजांनी इतकं वेड लावलं की त्या वेडेपणामध्ये काय काय महिपती महाराजांचं कार्य महिपती महाराज त्यांच्या कृपेने करून घेतायत, करून घेत असतील, ह्याच्यासाठी तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद आणि सहकार्य अपेक्षित आहे. म्हणून या ठिकाणी खूप वेळ झाला, बोलता बोलता 15 ते 20 मिनटं जास्त झाले, म्हणून दिलगिरी व्यक्त करते आणि या ठिकाणी आपली असलेली ही सेवा, या सेवेला आपण विराम देणार आहोत.